थोडे फोटोज काढले मी माझे. आता मनोज नाही आहे तर मग मी आता मोबाईलमध्येच मग टायमर वगैरे लावून मी फोटोज काढून घेतले तीन चार, आणि ते इन्स्टाला मी आता अपलोड करते. आणि तुम्ही नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे सव्वा सात झालेले आहेत आणि मनोज निघालेले आहे आता बिझनेस मीटिंगसाठी.
येस.
येते उद्या तसं ते, पण पाऊस येतोय खूप ना.
थोडं पाऊस येतोय.
सकाळी सव्वा सातचं वातावरण आहे आणि ते सकाळीचं ना एकदम असं गाड्यांचा आवाज येतो. चार्जिंग झाली असेल ना फुल?
हम्म, चालेल चालेल चालेल.
हो. तू टिफिन कुठे ठेवला दिला होता?
तो त्या लॅपटॉपच्या बॅगला.
हा, मी आणते ती बॅग. मनोज तर निघाले आता जर्मनीला जाण्यासाठी. परिवेला आवरत आहे, त्यांचे टिफिन वगैरे मी रेडी केलेले आहे आणि परीला स्कूलमध्ये सुद्धा फराळाचं दिलेलं आहे. तर चला आता मी माझं आवरते, कारण मला जायचं आहे आता त्यांना स्कूलला सोडायला, कारण मनोज चाललेले आहे आता जर्मनीला. म्हणून नॉर्मली मनोज सकाळी त्यांना स्कूलला सोडतात. चला हे बघा, सकाळचे साडेसात झालेले आहेत, सात पस्तीस. आणि पावसामुळे हे जे कंदील आहे ना हे खराब झालं, हे बघ तुटून गेलं आणि खाली पडलं.
ते खाली
आणि आता मनोज नाही येत, आता ही गाडी मी इथे लावणार. चला आता आम्ही निघालो, गाडी माझी तिथे नेहमी सारखे लावलेली. चला परी, सगळ्यांना म्हणा हॅपी दिवाळी.
आम्ही हॅपी झाला आज. हॅपी दिवाळी.
चला
आणि मला पण
बेला तू बोल सर्वांना,
हॅपी दिवाळी,
इथे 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 बघून बोल हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
हे बघा आता सात, अगं ते आता अंधार आहे ना त्यामुळे लागली ती.
तू लाईट का लावली?
चल हा. आणि आता जेव्हा स्नो पडेल, अजून नऊ नोव्हेंबरचा महिना येईल ना, तर आठ वाजून जाईल तरी पण आहे ना असा अंधार राहतो.
क्रिसमस मध्ये,
सकाळी साडेसातला आता असं असं वाटतं का रात्रच आहे.
क्रिसमस मध्ये त्यामुळे मी छोटू जाऊ का तुम्हाला थोडीसे मध्ये.
हो चल निघालो आम्ही. कंटिन्यू पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा असं वातावरण जेव्हा असतं ना एकदम अंधार आणि पाऊस वगैरे, तर जास्त ट्रॅफिक असते. खूप जास्त ट्रॅफिक आहे. साडेआठ वाजलेले आहे बघा, आठ एकतीस झाले. आणि घरी जाते मी, परिबेलाला सोडलं स्कूलला, पण इतकी जास्त ट्रॅफिक असते ना सकाळच्या वेळेस, आणि पाऊस असला ना, पाऊस नो, तर अजून जास्त ना ट्रॅफिक होते.
जस्ट घरी आले मी आणि बरोबर मला एक तास लागला परिबेलाला सोडून, आणि ट्रॅफिकच एवढी जास्त असते सकाळी. मोस्टली मंडेच्या दिवशी कसं भरपूर जण ऑफिसला जातात, काही लोकांचं असतं वर्क फ्रॉम होम, पण मंडेच्या दिवशी जास्त गर्दी असते. आली घरी, घरीच आता घ-, घरा म्हणजे घराच्या समोरच गाडी पार्क केली आणि मनोजची नाही आता गाडी, त्यामुळे. तर चला आता मी फ्रेश होते, ब्रेकफास्ट करते आणि आज आहे नरक चतुर्दशी, तर तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता पटापट आवरून घेते, छान मी पण आवरते माझं आणि नंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करते. अं, माझं आवरून झालं आणि मेकअप पण करून झालेला आहे आणि हा सुंदर असा ड्रेस घातलेला आहे मी आणि मला इतकं छान वाटतंय ना. आणि जे ड्रेसेस घेतले होते ते इतके सुंदर दिसत आहे. आणि मागच्या येलो कलरचा दाखवला मी आणि हा, हा ऑरेंज कलरचा हा मला खूप आवडला, कारण की याची जी स्लीव्ज आहे ना असं त्याच्यावर भरीव काम केलेलं आहे, त्यामुळे एकदम असं रिच लुक येतो. मेकअप तर केलेला आहे, फक्त आता इयरिंग्स घालायचे आहे आणि टिकली लावायची आहे मला. त्यानंतर मग खूप लोक कन्फ्यूज झालेले आहे का दिवाळी आपण वीस तारखेला साजरी करायची का एकवीस तारखेला. तर मी एकवीस तारखेला करणार आहे, म्हणजेच उद्या, कारण की कॅलेंडर कॅलेंडर प्रमाणे उद्या दाखवत आहे दीपावली. काही लोक आज सुद्धा दीपा दिवाळी जी आहे ती साजरी करत आहे, पण आज नरक चतुर्दशी आहे, तर म्हटलं छानसा असा ड्रेस घालू. साडी तर उद्या नेसणारच आहे, साडी किंवा त्याच्या व्यतिरिक्त काय असणार ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार. पण आज मी सुंदर असा ड्रेस घातलेला आहे. मी विचार केला मस्त तयार होऊ. मनोज तर नाहीये, मनोज उद्या दुपारी येणार, तीन चार वाजतील त्यांना, पण मी छान तयार होणार आहे. देवपूजा मस्त सगळ्या गोष्टी जे आहे ना एकदम असं पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न करते. आणि कालच्या व्हिडिओमध्ये खूप सारे कमेंट्स आले, पॉझिटिव्ह कमेंट्स आले, त्यासाठी thank you so much. हो, माझ्या चेहऱ्यावर खूप थकवा दिसत होता, त्याचं कारण हे का खूप दगदग झाली गेल्या एक महिन्यामध्ये, त्यामुळे. पण आज बघा एकदम फ्रेश दिसते मी, कारण की तुमचे इतके छान छान कमेंट्स बघून मला नेहमी पॉझिटिव्ह वाटतं आणि खूप उत्साह येतो. तर आता हा ड्रेस घातलेला आहेच मी, पण गोल्डन कलरची त्याच्यावर डिझाईन आहे, तर मी लॉंग असे झुमके गोल्डन कलरचा गोल्डन कलरचे झुमके घालण्याचा विचार करते मी. तसे तर खूप जास्त इयरिंग्स आहे माझ्याकडे, तुम्हाला दाखवते मी बघा, खूप सारे इयरिंग्स आहे. तर मी काय केलेले आहे, दोन वेगवेगळे सेक्शन केलेले आहे. सिल्वर कलरचे जे इयरिंग्स आहे ते या बॉक्समध्ये ठेवलेले आहे आणि गोल्डन कलरचे जे इयरिंग्स आहे ते या साईडला ठेवलेले आहे. आता बघा, ज्या कलरचे माझे हे जे हा जो ड्रेस आहे त्याच कलरचे माझ्याकडे इयरिंग सुद्धा आहे. तर हे घातल्यावर पण खूप सुंदर लुक येतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप वेगवेगळी डिझाईन आहे. त्यानंतर मग हे पण अशी डिझाईन आहे, हे तर ग्रे कलरचे आहे पण गोल्डन आहे त्यावर, त्यामुळे हे पण छान दिसणार. पण हे थोडेसे हेवी आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं का माझ्याकडे ना असे वेगवेगळे डिझाईनचे इयरिंग सुद्धा आहे, असे हेवी किंवा असे एकदम भरलेले. ते बघा, हे पण एक आहे त्याच्यामध्ये, एक मिनिट हे दाखवते तुम्हाला. बघा, पण मला असं वाटतं हे जे मॅचिंग आहे ना हे उलट चांगले दिसणार, कारण की याच्या खाली जे आहे ना ते मोती आहे. हे बघा, तर मला हे चांगले वाटते. तुम्हाला कसे वाटले मला सांगा नक्की. आता हे इयरिंग्स मी या ड्रेसवर घालणार आहे आणि अशा ड्रेसवर आहे ना असं गळ्यातच घातलं पाहिजे असं काही नाही. लॉंग असे इयरिंग्स, मस्त असे झुमके आणि असं मेकअप सिम्पल केला ना तर खूप खूप सुंदर लुक येतो. आणि मी नेहमी प्रयत्न करत असते का काहीतरी तुमच्यासोबत मेकअप लुक किंवा असं माझ्या लुकचं मी आहे ना शेअर करत जाऊ, पण माझ्याला वेळच मिळत नसायचा. पण आता हे बघा किती सुंदर दिसतंय. आणि काजळ लावायचे आहे, तर मी विसरून गेले काजळ लावायला आणि मला काजळ लावायला पण खूप आवडतं. आणि असं मस्त डार्क कलरचं काजळ आहे ते, ऑफकोर्स किको मिलानोचंच आहे, कारण की ते जास्त वापरते मी. थांबा. हे बघा तयार झालेले आहे. मी काजळ लावलं छान आणि टिकली सुद्धा. ही टिकली मला खूप आवडते कारण की मस्त टिकली आहे, उठून सुद्धा दिसते आणि माझ्या चेहऱ्याला खूप छान दिसते. आणि हे बघा खूप जास्त हेवी पण नाही, खूप जास्त लाईट पण नाही मेकअप, आणि ड्रेसला सूट होईल असा मी मेकअप आणि हे इयरिंग्स घातलेले आहे. आणि चला आता पूजा वगैरे करायची आहे, वातावरण एकदम प्रसन्न करायचं आहे, तर पटकन करून घेते मी आणि त्यासोबत तुम्हाला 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 सुद्धा दाखवते. हे ठेवून देते अगोदर, चला. आणि ह्या वस्तू वापरल्या ना तर जागच्या जागी ठेवल्या ना तर बरं असतं, नाहीतर मग तो पसारा मला नाही आवडत. हे बघा मी तयार झालेले आहे आणि असा माझा पूर्ण लुक आहे. हा पूर्ण ड्रेस आणि त्या ड्रेसवरची ही ओढणी, आणि ही ओढणी किती सुंदर आहे बघा, पूर्ण त्याच्यावरचं काम केलेलं आहे. त्यामुळे मग मी जे हे ड्रेसेस घेतले मला ते मला खूप खूप आवडतात, प्रचंड आवडतात. तर चला आता आपल्याला देवपूजा करायची आहे छान. आणि हा लुक कसा वाटला मला नक्की सांगा. उंबरट्यावर हळद लेपन करायचं आहे आणि शुभ असतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर हे लेपन करून घेते, दारामध्ये छान रांगोळी काढते आणि घरात जी रांगोळी आहे ना ती मी संध्याकाळी काढणार. आणि आज मला परिबेलाची पूजा सुद्धा करायची आहे. तुम्हाला माहिती आहे का लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी परिबेलाची पूजा करत असते. ऑफकोर्स माझ्या घरच्या लक्ष्मी आहेत त्या, आणि उद्या दिवाळी जरी साजरी करायची करायची आहे मला, पण आज पण आहे ना भरपूर जण दिवाळी साजरी करताय. तर मी विचार केला चला परिबेलाची ना उद्या मी तर पूजा करतेच, पण त्याच्या अगोदर आहे ना आज म्हणजे उद्या करणार होते पण आज करून घेऊ पूजा. हॅलो.
देवपूजा झाली छान, लेपन पण झालं, वरती देवपूजा पण करून झाली आणि पूर्ण धूप घरात पण फिरवला. आणि आता मी थोड्या वेळात काय करणार आहे, स्वयंपाकाची तयारी करणार आहे. काय बनवते ते मी तुम्हाला दाखवेन नंतर दुपारी, पण आता काय बनवायचं आहे त्यामुळे फ्रीज चेक करते कोणत्या भाज्या आहे, कारण की आम्ही तिघीच आहोत, परी बेलन मीच आहोत, म्हणून तो उद्या येणार आहे. तर मग दिवाळीचं जो स्पेशल जे जेवण आहे ते उद्याच असणार आहे, ते वेगळं, ते तेव्हा जास्त पदार्थ मी बनवत असते आणि दुपारी जास्त स्वयंपाक करत असते, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कारण की रात्री पूजा वगैरे करायची असते आणि रात्रीच्या वेळेस एवढा स्वयंपाक करणं पॉसिबल होत नाही, म्हणून मग दुपारच्या वेळेस स्वयंपाकाचं आवरून घेते आणि त्यानंतर मग संध्याकाळी पूजा तयारी सगळं सगळ्या गोष्टी. तर चला आता मी स्वयंपाकाचं बघते आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी शेअर करते. थोडे फोटोज काढले मी माझे. आता मनोज नाहीये तर मग मी आता मोबाईलमध्येच मग टायमर वगैरे लावून मी फोटोज काढून घेतले तीन चार, आणि ते इन्स्टाला मी आता अपलोड करते. आणि तुम्ही अजून मला इन्स्टाला फॉलो नसेल कर केलं असेल तर कोमल ठोसरे माझा इंस्टाग्राम I D आहे, तिथे मला नक्की फॉलो करा. आणि काल संध्याकाळी मी जे हे जे क्यूब्स लावले होते ना, तर ते मी आता उचलून घेते आणि कारण की मग हे लावल्यानंतर परत मग ते उचलून घेते, त्यानंतर परत मग दुसरं. आणि आज पण थोडंसं पंत्यांच्या खाली जे मी तुम्हाला मागच्याच दाखवलं होतं ना, तर ते डेकोरेशनचं सगळं ठेवणार आहे. तर आज आणि उद्या असं मस्त डेकोरेशन करणार आहे. आणि आपण तुळशीचे लग्न होईपर्यंत आपण रांगोळी काढत असतो, त्यानंतर दिवे लावत असतो. तर ही आपली परंपरा आहे आणि मला त्या गोष्टी करायला खूप आवडतं आणि दरवर्षी मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करत असते. काही कॅन्डल क्यूब्स पण टाक लावते इथे, दिवे पण लावलेले आहे. आता हे लागतील म्हणून मी इथेच ठेवते. परिबेला छान तयार झालेला आहे आणि हा सुंदर फ्रॉक त्यांनी घातलेला आहे. छान दिसताय दोघी.
Thank you.
Thank you आणि तुमच्या सगळ्यांना हॅपी दिवाळी.
परत एकदा जोरात.
हॅपी दिवाळी.
येस. आता आपल्याला काय करायचे आहे? काय रांगोळी काढायची आहे, त्यानंतर मग आपण दिवे लावू, मग पूजा करू छान.
रांगोळी खायचे.
ओके, दिवाळी आपल्याला उद्या सेलिब्रेट करायची आहे.
हा, आज
उद्या आहे दिवाळी. आज पण काही लोक करते, पण आपण आज नाही करणार, कारण की कॅलेंडरमध्ये उद्याची डेट आहे. तर आपण नेहमी ना कॅलेंडरमध्ये जी डेट असते त्या डेटनुसारच आपण पूजा करत असतो. ओके, तर आता आपण रांगोळी काढायला सुरुवात करू. ठीक आहे, चला. बाहेरचं वातावरण गारच आहे आणि तुम्हाला माहिती आहे त्याचं रिझन. बाहेर त्यामुळे रांगोळी काढत नाही, इथेच रांगोळी काढते. सिम्पलची रांगोळी काढते. उद्या ना छान रांगोळी काढणार, कारण की उद्या लक्ष्मीपूजन आहे म्हणून. बघते आता एखादी डिझाईन जर दिसली तर मग तशी बघून काढेन, अदरवाईज जे सिम्पल मी काढते तशीच काढते मी. इथे रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे मी आणि वातावरण खरंच खूप गार आहे. परिबेलाचं पण आवरलं ना, त्यांचे ना हेअर वॉश करायचे होते ॲक्च्युली, मग आता हेअर वॉश केले आणि त्यांची तयारी केली तर इतकं छान वाटतं त्यांना. आणि परिबेलाने ना फराळ, परिबेलाने नाही परीने ना फराळाचं घेऊन गेली होती ना, तर सर्वांना खूप आवडलं, सगळ्यांनी खूप तारीफ केली का खरंच खूप छान झालेलं आहे फराळाचं. आणि स्पेशली परीला खूप चांगलं वाटलं का सगळ्यांना फराळाला एवढं चांगलं बोलताय, तर आवडीने खाल्ले. आणि तिचे जे फ्रेंड्स आहे वेगवेगळ्या कंट्रीजचे आहे, काही अमेरिकन आहे, काही युकेचे आहे, वेगवेगळ्या कंट्रीजचे आहे. तर मग चांगलं वाटतं ऐकून नाही का, आपलं फराळाचं जेव्हा ते ट्राय करतात आणि आवडतं तर मग मला पण खूप छान वाटलं. हो ना परी?
हा खूप कंट्रीचे लोक आहे, पण मोस्टली इंडियन्स आहे.
हम्म.
हा अम, एक खूप ब्राझीलचे आहे, खूप पोर्तुगालचे आहे.
इंडियनचे फोर का फाईव्ह आहे ना?
अम, नाही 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 हा काही काही नाही, ते अजून आहे.
नाही नाही, अरे बापरे, चांगलं ना.
सिंपलशी रांगोळी काढून झालेली आहे. आता आपण दिवे लावून घेऊ. परी आता कॅन्डल क्यूब्स लावते इथे, हे बघा. तुम्हा सर्वांना माहिती आहे, दरवर्षी मी दिवाळीच्या वेळेस परिबेलाची पूजा करत असते आणि घरच्या लक्ष्मींची तर पूजा केलीच पाहिजे.
गरम आहे.
मग अशीच पाऊस थांबला, हे बघा. आणि आता या लाइटिंग्स लावलेल्या आहे मी बाहेर, बघा. आणि कंदील तर ते खराब झालंच आहे बघा. आणि या साईडचं जे कंदील आहे ते पण लावते मी आता थोड्या वेळात. हो ना, लवकर कंदील अजून एक दिवस थांबला, एक दिवस पाऊस पडला नसता तर काही झालं असतं का, पण पडला पाऊस. नाही केसांना काय लागलं नाही, पण पडला शेवटी पाऊस. आणि पूजा झाली छान परिबेलाची आणि त्यांना सांगितलं कपडे चेंज करून घ्या. मी मेहंदीचा कोन आणला होता आणि मेहंदी सुद्धा काढायची आहे. तर ॲक्च्युली मी आणला होता तीन चार पाच दिवसा अगोदर आणि मी विसरून गेले होते ॲक्च्युली, पण त्यांनी आठवण करून दिली, मम्मा आम्हाला मेहंदी काढायची आहे. आणि उद्या परिबेलाचे हाफ डे स्कूल जरी आहे तरी पण उद्या मी स्कूलला पाठवणार नाहीये, कारण की आता दिवाळीची तयारी करायची आहे. सकाळी उठण्याने आंघोळ वगैरे करायची आहे. तर उद्या दिवाळी सेलिब्रेट करणार आहे, तर मग दिवाळी ज्या दिवशी असते त्या दिवशीच आपण सकाळी उठून उठणं वगैरे लावत असतो. तर आज सेलिब्रेट करायची नव्हती, तर मग उद्या आहे उठणं आहे, तर मग सकाळी लवकर उठून ती सुद्धा तयारी करायची आहे. हो, मेहंदी लावू आपण. आणि हे सगळं मी तुमच्यासोबत असं शेअर करणार. आणि आजचा दिवस एकदम मस्त गेला. मनोजचा व्हिडिओ कॉल आला होता मगाशी, तर सांगते कसं चालली आहे तयारी. म्हटलं तयारी तर एकदम मस्त चालू आहे. तर ही सगळं रांगोळी आणि परिबेलाची तयारी आणि हे सगळं मी व्हिडिओ कॉल करून दाखवलं तसं त्यांना. तर चला आता मी काहीतरी खाते, भूक लागलेली आहे. देवपूजा झाली, परत एकदा रांगोळी झाली, दिवे लावून झाले, सर्व झालं. आणि आता मंत्र सुद्धा चालू आहे. बघा इतकं प्रसन्न वाटतंय, इतकं छान वाटतंय. तर याच गोष्टी मला ॲक्च्युली तुमच्यासोबत शेअर करायच्या असतात, कारण की माझ्या व्हिडिओमध्ये ना असं पॉझिटिव्ह गोष्टी तुम्हाला सर्वांना बघायला खूप आवडतात आणि तुम्ही नेहमी त्या गोष्टी ॲप्रिशिएट करत असताय. बघा हा आहे मेहंदीचा कोन. आता छान मेहंदी काढते त्या दोघींना, दोघी खूप एक्सायटेड आहे. दोघींनी कपडे चेंज केलेले आहे मग असते बघ. <laughs> ठीक आहे, चला आता मग मी सुद्धा कपडे चेंज करते आणि नंतर बोलते. मेहंदी काढायला सुरुवात करते, कपडे वगैरे चेंज केले. बेलाला अगोदर बसवते मी, कारण की तिला म्हटलं ठेव मेहंदी. आणि आता बघा एवढी एक्साइटमेंट आहे तिला. बर परीच्या अगोदर मी तिला मेहंदी काढते. पाच मिनटं झाले नाही का लगेच तिनं म्हणते मला वॉश करायची, वॉश करायची. आणि हे परत सांगते, तू पाच मिनिटात वॉश केलं ना बेला तर मी तुला ना कधीच मेहंदी काढणार नाही परत. ओके, पुन्हा ड्राय होऊ दे, ड्राय होऊन झाल्याच्या नंतर तू वॉश कर, नाही तर मग म्हणून तेव्हाच कलर येईल, नाही तर असा कलर येणार नाही.
ओके.
मला लहानपणी तर मला पण एवढी एक्साइटमेंट असायची ना, परिबेला एवढी असायची ना, मी मेहंदी काढायची मला. आणि माझ्या मैत्रिणी असायच्या ज्यांना मेहंदी चांगली यायची ना खूप लहानपणी, त्यांच्याकडनं मेहंदी काढून घ्यायची. म्हणजे माझ्यापेक्षा थोड्याशा मोठ्या असायच्या वयाने, पण नंतर मला मेहंदी यायला लागली आणि नंतर मग मीच मेहंदी काढते किती वर्षापासून.
हम्म. तू एक शॉप पण बनवलं होतं ना मेहंदीचं?
शॉप कशाला बनवू, माझं क्लासेस झाले होते परी. पण जेव्हा classes होतात ना तेव्हा ना कंटिन्यू प्रॅक्टिस असणं खूप गरजेचं आहे.
Classes, sorry,
आता किती वर्ष झाले परी, मी सेवन एट स्टँडर्डला होते तेव्हा क्लासेस असेच केले होते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात ना तेव्हा, तेव्हा ना पण कसं मेहंदी काढ हा समरमध्ये सुट्ट्या असतात ना तेव्हा, तर मग तेव्हा कसं कंटिन्युटी असायला पाहिजे.
समर स्कूल.
जेव्हा कंटिन्युटी नसले तर मग म्हणजे एवढी फिनिशिंग नसते असं. माझी सुद्धा मेहंदी काढलेली आहे मी, म्हणजे असं चंद्रकोर काढलेली आहे आणि असे बोटांना मेहंदी, हे बघा सिम्पल मेहंदी. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, भरपूर जणांचा असा गैरसमज झाला. इन्स्टाला मला मेसेजेस आले का कोमल तू ब्लॉगिंग बंद करते का, तर मी ब्लॉगिंग बंद करत नाही आहे. मी कोणतंही असं स्टेटमेंट दिलेलं नाही आहे व्हिडिओमध्ये. मी फक्त सांगितलं का आता गॅप का बरं होत आहे, कारण की त्या रिपीट गोष्टी मला शेअर करायला नाही आवडत आहे, म्हणून मग मी ती सुट्टी घेते आणि गॅप होतोय याचं कारण बाहेरची पण कामं आहे, घरातली पण कामं आहे आणि दमल्यामुळे त्या गोष्टी पॉसिबल होत नाही. पण ब्लॉगिंग बंद होणार नाही.
ज्या दिवशी मला आहे ना खूप थकल्यासारखं वाटणार, काय कंटेंट वेगळा काय देऊ हे जर समजत नसेल तर मी त्या दिवशी गॅप घेणार, अदरवाईज व्हिडिओ डेली येत राहतील हे मी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे म्हटलेली आहे. तर काळजी करू नका, व्हिडिओ येणार आहे डेली. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.